सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात कृष्णाकाठावर घरगुती गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप, भाविकांची कसरत. आठवडाभर कुटुंबातील एका सदस्याप्रमाणे घरात राहिलेले गणपती बाप्पा हाराळी, माका, आगाडा, फुले, नैवेद्यापासून आरास, आकर्षक रोषणाईपर्यंत देव गणेशाची उपासना केल्यावर त्याच्या जायचा दिवस आला की भक्तांचं अंतःकरण जड होतं. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी विराजमान झालेल्या बाप्पाला आज सातव्या दिवशी निरोप देण्यात येत आहे. उसाची कांडी सोलेना गणपती काय बोलेनाच्या गजरात लाडक्या गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यासाठी कृष्णा काठावर घरगुती गणेश मूर्तींसह भक्तांनी गर्दी केली होती. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या ही आर्त हाक भक्तांच्या ओठावर होती. पलूस तालुक्यातील आमनापूर अंकलखोप पुलावर होणारी गर्दी पाहायला मिळाली. तर कृष्णामाईच्या पुराचे पाणी ओसरल्यावर पडलेल्या गाळामुळे भाविकांना गणेशमूर्ती घेऊन नदीपात्रात जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. यावेळी आमनापूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आकाराम पाटील, क्रांती कारखान्याचे माजी संचालक पोपटराव फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत कर्मचारी संदीप आवटे, अभिजित लोहार, सचिन राडे, महादेव पवार, अंकुश कोकळे वाहतूक नियंत्रण, निर्माल्य व्यवस्था तसेच भक्तांना सुरक्षेच्या दृष्टीने सूचना देण्याचे काम बजावत होते. तसेच वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी पलूस पोलीस ठाण्याचे कर्मचारी, होमगार्ड झटत होते. यावेळी महामार्गाच्या कामाचे मुरमाचे ढीग पुलाच्या मार्गालगत असल्याने तसेच मार्गाचे अपूर्ण कामामुळे मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली.
देव जय देव जय मंगलमूर्ती रत्न खचित वरा तुझ गौरी हिरे जडित मुकुट शोभे तो बरा.
पलीकडे राहिला इकडं.